क्लार्निको कंपनीची मशीन आहे. याच्यामध्ये आपण हळकुंड, हळद, मसाले, धन, जिरं यांची पावडर आपण करू शकतो आणि मार्केटमध्ये सेल करू शकतो. क्लार्निको कंपनीचे हे वैशिष्ट्य आहेत की ह्यांचं मशीन तीन चेंबर आहे. तीन चेंबर मशीन हे पूर्ण वर्ल्डमध्ये क्लार्निको मशीन एकच बनवते. यांच्याकडे ह्यांचा पॅटर्न रजिस्टर आहे क्लार्निको कंपनीचा. हे मसाला मशीन आहे सर. याच्यामध्ये आपण हळकुंड, मसाले, धन, जिरं यांचे सगळ्यांचे पावडर करून या यानुसार आत्ताचं नवीन बिझनेस चालू आहे. मोरिंगा पावडरसुद्धा तुम्ही ह्या मशीनमध्ये ग्राइंड करू शकता किंवा डिहायड्रेटर पावडर, जे डिहायड्रेटेड पावडर आहेत जे आपण एक्सपोर्टला आता आपल्याकडे संधी आहे की ते मटेरियल आपण की आपण एक्सपोर्ट करू शकतो पावडर, ते पण मटेरियल डिहायड्रेट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ग्राइंड करू शकतो.
नमस्कार प्रेक्षकांनो, udyog marg परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत एक मेकॅनिकल इंजिनियर आणि त्यांनी कार्निको कंपनीची डीलरशिप घेतलेली आहे आपल्या पुण्यामध्ये. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप इंटरेस्टिंग असा व्यवसाय बघायला भेटणार आहे. हा व्यवसाय तुम्ही बारा महिने करू शकता. ह्या व्यवसायातून बनवलेला जो प्रोडक्ट आहे ह्या प्रोडक्टची मागणी बारा महिने असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्यवसायासाठी लागणारी जी गुंतवणूक आहे ती फक्त दोन लाख रुपये आहे. जर तुम्ही म्हणत असाल व्यवसाय सुरू करून तुम्ही किती पैसे कमवू शकता, तर तुम्ही पन्नास ते एक लाख रुपये आरामात कमवू शकता. ही तुमच्या मेहनतीवर अवलंबून आहे. आणि ह्या व्यवसायासाठी लागणारी जी गुंतवणूक असेल त्या गुंतवणुकीमध्ये पैसे गुंतवण्यासाठी तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर गव्हर्नमेंटची सबसिडी अवेलेबल आहे. तर तो व्यवसाय कोणता आहे आपण तो व्यवसाय सरांकडून जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या व्यवसायाची ए टू झेड माहिती भेटेल. चला तर मग पाहूया. सर, udyog marg परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी ओमकार वळसे पाटील, भवानी मशीनचा सर्वे सर्व. आपली जी कंपनी आहे ती आंबेगावमध्ये आहे. हे कं क्लार्निको कंपनी ही राजकोटची कंपनी आहे. त्यांची ॲथॉराइज डीलरशिप आपल्या कंपनीकडे आहे पुण्यामध्ये. तर या कंपनीमधनं आपल्याला मसाला मशीन किंवा पिठाची गिरणी वगैरे, आटा चक्की मशीन किंवा मोठा आपल्याला प्लांट बिझनेस चालू करायचा आहे, क्लिनिंग प्लांट वगैरे, ह्या मशिनरी आपण हे कंपनी आपल्याला प्रोव्हाइड करते आणि ह्यांची ऑथोराइज डीलरशिप आपल्याकडं पुण्यामध्ये आहे.
प्रेक्षकांनो, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे ती कार्निको जी कंपनी आहे ती राजकोटमध्ये राजकोटमध्ये स्थित आहे. तिथं त्यांची मॅन्युफॅक्चरिंग होती आणि ओव्हरऑल भारतामध्ये ते मशीन सप्लाय करतात. तर त्याची डीलरशिप सरांकडे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत मसाला पॅकिंग व्यवसायासंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. सरांच्या पाठीमागे ज्या दोन मशीन दिसतात त्या मसाला पॅकिंग बनवण्यासाठी त्यांचा वापर होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघायला भेटणार आहे की मसाला पॅकिंग बिझनेस सुरू करण्यासाठी कोणकोणत्या मशीन्स लागतात आणि मसाला पॅकिंग बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे असते, त्याची गुंतवणूक किती असते, मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असते आणि मसाला पॅकिंग जर व्यवसाय सुरू केला तर तुम्ही किती प्रॉफिट जनरेट करू शकता, याविषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर असं मार्गदर्शन भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून जर तुम्हाला कोणाला व्यवसाय करायचा असेल आणि तुम्ही जर पाहत असाल कोणता व्यवसाय करायचा आहे तर तुमच्यासाठी मसाला पॅकिंग हा व्यवसाय उत्तम राहू शकतो. सर, आता ज्या तुमच्या पाठीमागे ज्या दोन मशीन दिसत आहेत त्या मशीनबद्दल काय सांगाल?
अ, सर ही क्लार्निको कंपनीची मशीन आहे. याच्यामध्ये आपण हळद कुंड, हळद, मसाले, धन, जिरं यांची पावडर आपण करू शकतो आणि मार्केटमध्ये सेल करू शकतो. याच्यामध्ये या मशीनची प्रोसेस एवढी सोपी आहे की फक्त आपल्याला मटेरियल आपल्याला हॉपरमध्ये इन करायचं आहे. हॉपरमध्ये इन झाल्यानंतर की आपलं मटेरियल पूर्ण सायक्लोनमध्ये जाऊन पूर्णपैकी आपल्याला एका पॉईंटला बाहेर भेटतं आणि पूर्णपैकी डस्टिंग वगैरे एकदम झिरो डस्टिंग आहे आणि एकदम फाईन क्वालिटी आपल्याला एका पॉईंटमध्ये बाहेर भेटते.
सर, मसाला पॅकिंग व्यवसाय सुरू करण्यासाठी कोणकोणत्या मशीन्स लागतात?
अ, मसाला पॅकिंगसाठी सर सर्वप्रथम आपल्याला ही मशीन घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये आपले पहिले मसाले ग्राइंडिंग होतील. पॅकिंग तर आपण एक बाराशेवाल्या सिलिंग मशीनवरती पण करू शकता आणि ती मार्केटमध्ये आपण सप्लाय करू शकतो.
मसाला बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते ह्या मशीनमध्ये?
अ, या मशीनमध्ये सर सर्वप्रथम आपलं जे मटेरियल आहे ते आपलं वरतून इन होतं. ते इन झाल्यानंतर आपलं हे तीन चेंबर ग्रँड चेंबर आहे. तीन चेंबरमध्ये आपलं पहिलं मसाले ग्रँड होतात. ते ग्रँड झाल्यानंतर आपल्याला एकदम फाईन क्वालिटी मटेरियल आपल्याला सायक्लोनमधनं आपल्याला आउटपुट खाली भेटतो.
सर, आज मार्केटमध्ये ना विविध प्रकारच्या मशीन्स अवेलेबल आहेत, पण आपल्या ज्या मशीन्स आहेत कार्निगो या कंपनीच्या, ह्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
क्लार्निको कंपनीचे हे वैशिष्ट्य आहेत की ह्यांचं मशीन तीन चेंबर आहे. तीन चेंबर मशीन हे पूर्ण वर्ल्डमध्ये क्लार्निको मशीन एकच बनवते. ह्यांच्याकडे ह्यांचा पॅटर्न रजिस्टर आहे क्लार्निको कंपनीचा की ह्यांच्या व्यतिरिक्त दुसरी तीन चेंबर मशीन कोणच डेव्हलप करू शकत नाही.
आणि सर्वप्रथम मला हे सांगा, हे जे मशीन्स आहेत तर ह्या मशीनमध्ये आपण काय काय ग्राइंडिंग करू शकतो?
अ, हे मसाला मशीन आहे सर. याच्यामध्ये आपण अ, हळकुंड, मसाले, धन, जिरं यांचे सगळ्यांचे पावडर करून या यानुसार आताच नवीन बिझनेस चालू आहे. मोरिंगा पावडरसुद्धा तुम्ही ह्या मशीनमध्ये ग्राइंड करू शकता किंवा डिहायड्रेटर पावडर, जे डिहायड्रेटेड पावडर आहेत, म्हणजे आपण एक्सपोर्टला आता आपल्याकडे संधी आहे की ते मटेरियल आपण अ, की आपण एक्सपोर्ट करू शकतो पावडर, ते पण मटेरियल डिहायड्रेट झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ग्राइंड करू शकतो.
आणि सर, काय होतं, आज मार्केटमध्ये ना विविध प्रकारच्या मशीन्स किंवा विविध प्रकारच्या कंपन्या अवेलेबल आहेत आणि त्यांच्याकडे ग्राइंडिंग मशीनसुद्धा अवेलेबल आहेत. त्या मशीनमध्ये आणि आपल्या मशीनमध्ये काय मेजर फरक आहेत?
अ, सर्वप्रथम आपल्या मशीनला सर सायक्लोन सिस्टीम येते. सायक्लोन सिस्टीम असल्यामुळे तुम्हाला मी सांगितलंच की आपले डस्टिंग वगैरे होत नाही आणि एकदम फाईन क्वालिटी आपल्याला बाहेर मिळते. तीन चेंबर असल्यामुळं पूर्णपैकी मटेरियल पहिलं ग्रँड होऊनच आपल्याला आउटपुट भेटतो त्याचा.
आणि सर्वप्रथम मलाही सांगा सर, काय होतंय, मशीन कंपन्या खूप साऱ्या सेल करतात, पण सगळ्यात मोठा इश्यू होतो मेंटेनन्सचा.
हां सर, मेन क्लार्निको कंपनीचं एक खूप मोठं नेटवर्क आहे.
तर मेंटेनन्सबद्दल काय सांगाल?
यांचे ऑल इंडिया पंधरा ते वीस इंजिनियर काम करतात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये पण त्यांचे इंजिनियर फिरतात आणि माझे स्वतःचे सुद्धा तीन इंजिनियर आहेत की तुम्हाला पुण्यामधनं सर्व्हिस तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला इथनं मिळून जाईल. जो इंजिनियर तुमच्या जवळ आहे तिथनं तुम्हाला सर्व्हिस भेटून जाईल.
सर, एखाद्याला जर ह्या मशीन्स घेऊन व्यवसाय चालू करायचा असेल तर ओव्हरऑल त्यांना किती गुंतवणूक लागू शकते?
अ, तुम्हाला या मशीनसाठी दोन ते अडीच लाख गुंतवणूक लागेल. जशी तुमची कॅपॅसिटी आहे, जसं तुमची रिक्वायरमेंट आहे, तसं तसं ते प्राईस वाढत जाईल. तुम्हाला ज्या कॅपॅसिटीचं मशीन पाहिजे ती मशीन आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.
जर एखाद्याने हा व्यवसाय चालू केला तर त्याची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशा प्रकारे असली पाहिजे बरं सर?
मार्केटिंग स्ट्रॅटेजी सर सर्वप्रथम आता महाराष्ट्र पुण्यामधनं बघायचं म्हणलं एक्सपोर्टला खूप चान्सेस आहेत, किंवा त्यानंतर आपण लोकल मार्केट धरू शकता, लोकल मार्केट किराणा दुकान आहेत, हॉटेल व्यवसाय आपण धरू शकता.
मसाला बनवण्याचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सरासरी किती जागा लागू शकते?
या मशीनसाठी तुम्हाला सरासरी मशीनची जागा आठ बाय आठमध्ये तुमचा बिझनेस चालू होऊन जाईल.
सर, ह्या मशीन घेऊन जर एखाद्याला हा व्यवसाय चालू करायचा असेल तर हे मशीन घेण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
मशीन घेण्याची प्रोसेस आपलं पुण्याला ऑफिस आहे, तुम्ही इथं पण इन्क्वायरी करू शकता. तर राजकोटचे जे कस्टमर केअर नंबर आहे त्या कस्टमर केअर नंबरमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथनं पण तुम्ही माहिती घेऊ शकता. त्या त्या व्यतिरिक्त आपले इंडिया मार्टला आहे, जस्टडायलला आहे, तुम्ही गुगलला जाऊ शकता. पूर्ण ज्या ठिकाणी तुम्ही क्लार्निको सर्च केले तरी तुम्हाला या कंपनीचे पूर्ण कॉन्टॅक्ट भेटून जातील.
हा व्यवसाय सुरू करण्यासाठी काय लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे का किंवा गव्हर्नमेंटची काही सबसिडी आहे का?
लोन फॅसिलिटी तुम्हाला सर्व आमच्याकडनं भेटून जाईल. लोन फॅसिलिटी असेल, फायनान्स असेल किंवा मग तुम्हाला गव्हर्नमेंटच्या सबसिडीमध्ये जायचं असेल, पस्तीस ते पन्नास टक्के सबसिडी तुम्हाला या बिझनेससाठी भेटू शकते पी एम एफ एस स्कीममध्ये. फक्त तुमचं सिबिल चांगला असलं पाहिजे.
सर, तमाम महाराष्ट्रातील युवकांना काय संदेश द्याल?
सर, महाराष्ट्रातील युवकांना मी एकच संदेश देऊ शकतो की मी पण एक मेकॅनिकल इंजिनियर आहे, माझा आता एज ट्वेंटी फाय आहे. तर मी एक कुठल्या ठिकाणी नोकरी करा करण्याचं न बघता की माझा मी स्वतःचा व्यवसाय सुरुवात केला, या कंपनीची मी डीलरशिप घेतली, या कंपनीबरोबर मी जोडले, तसं तुम्ही या कंपनीची मशीन घेऊन एक चांगला व्यवसाय तुम्ही करू शकता आणि दुसऱ्या ठिकाणी काम करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे मालक होऊ शकता.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ना कार्निगो कंपनीचे ज्या मशीन्स आहेत, मसाला पॅकिंग किंवा मसाला मेकिंग व्यवसाय सुरू करण्यासाठी ज्या मशीन्स लागतात त्या मशीनबद्दल आणि मसाला पॅकिंग व्यवसाय कशा प्रकारे केला जातो याविषयी आपण आज सविस्तर अशी मार्गदर्शन तुम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्तही तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर आणि कार्निगो कंपनीचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरला फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. आणि सर्वांना एक आग्रहाची विनंती आहे, आज सरांना कड जर तुम्ही पाहिला असेल, सरांनी पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आपल्याला कार्निगो या कंपनीचे. त्यांचं वय फक्त पंचवीस वर्ष आहे आणि ते मेकॅनिकल इंजिनियर आहेत. पंचवीस वर्षामध्ये त्यांनी आज एवढं मोठं साम्राज्य उभा केलं, एवढ्या मोठ्या कंपनीची डीलरशिप घेतली आणि ते व्यवसाय करत आहात. मग सांगायचं तात्पर्य असं आहे, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर वय मॅटर करत नाही आहे, तुम्हाला फक्त लागते इच्छाशक्ती तुमची प्रबळ असली पाहिजे आणि काम करण्याची तुमची हिंमत असली पाहिजे. जर तुम्हाला व्यवसाय संदर्भात, मशीन संदर्भात माहिती घ्यायची असेल सरांचा आणि कार्निगो कंपनीचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल, त्या नंबरला फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. प्रेक्षकांनो, udyog marg तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत, तोपर्यंत जय हिंद.